ठाकरे बंधूंचं टेन्शन घेऊ नका, फक्त 20 दिवस वॉर्ड सोडून कुठेही जाऊ नका, एकनाथ शिंदेंचा नगरसेवकांना कानमंत्र. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्यासाठी आता अवघ्या काही तासांचा अवधी शिल्लक राहिलेला आहे. अशातच महायुतीतील भाजप आणि मित्र पक्षाकडून आज उमेदवारांच्या यादीची घोषणा केली जाणार असल्याची शक्यता आहे. मुंबईत भाजप आणि शिवसेना एकत्रित निवडणूक लढणार आहेत, तर ajitpawar यांच्या राष्ट्रवादीने स्वतंत्र उमेदवार जाहीर केलेले आहेत. असं असताना मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवलीतील माजी नगरसेवकांचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शाळा घेत कानमंत्र दिल्याची माहिती आहे. तसेच पुढील 20 दिवस अत्यंत महत्त्वाचे असून वॉर्ड सोडून कोणी कुठेही जाऊ नका, अशा सूचना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेल्या आहेत. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच लोकसभा विभागवारीनुसार माजी नगरसेवकांबाबत सोबत शिंदेंनी रविवारी दिवसभर संवाद साधला. यावेळी नगरसेवक पदाचा अर्ज भरताना काय काळजी घ्यावी, फॉर्म कसा भरावा, कुठल्या चुका करू नयेत याबाबतचं मार्गदर्शन तज्ज्ञांकडून देण्यात आलं. त्याचबरोबर पुढील 20 दिवस अत्यंत महत्त्वाचे असून वॉर्ड सोडून कुठेही कोणी जाऊ नये अशा सूचना देण्यात आल्याची माहिती आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.